नमस्कार. काल जे आपल्या लेमन रिसॉर्टला राहायला गेस्ट आलेत, त्यांना तशी तर कुठल्या इंट्रोडक्शनची गरज नाही आहे. बी चॅनेलच्या माध्यमातून ते कोल्हापूर जिल्ह्याच्या घराघरापर्यंत पोचलेले आहेत. चारुदत्त जोशी सर, B news संपादक, आपल्या फॅमिलीसहित व आपल्या मित्रपरिवारासहित काल आपल्या लेमन रिसॉर्टला राहिले, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचा अनुभव. सर, काय म्हणाल?
मला LEMON RESORT नवीन नाही. मी यापूर्वीसुद्धा एकदा आलेलो होतो. आमच्या चॅनेल बीच्या सगळ्या स्टाफचं एक आम्ही ट्रेनिंग सेंटर इथे घेतलेलं होतं आणि सगळ्यात मला इथलं आवडतं तो म्हणजे इथला ॲम्बियन्स. अतिशय शांत, प्रसन्न आणि एक पॉझिटिव्ह ऊर्जा देणारा असा इथला संपूर्ण हा कॅम्पस आहे. आणि लेमन रिसॉर्टमधले सगळ्या स्टाफचा अतिशय कोऑपरेशन असतं, उत्तम क्वालिटीचं फूड असतं, स्वच्छता खूप चांगली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये किंवा रिसॉर्टमध्ये येऊन राहिलाय असं फील येण्यापेक्षा आपल्या मित्राच्या कुठल्या तरी घरात, बंगल्यात येऊन छान आनंदानं राहतोय याचा फील आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की आपण एरवी कामानिमित्त सगळ्याकडे फिरत असतो, हॉटेलमध्ये जात असतो, पण त्या हॉटेलमधला जो एक आर्टिफिशियलनेस असतो तो इथं तुमच्याकडं नाही आहे. लेमन रिसॉर्टमध्ये खऱ्या अर्थानं ज्याला रिलॅक्स व्हायचं आहे, ज्याला काही चांगली पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन पुन्हा कामाला लागायचं आहे, अशातलं एक ठिकाण म्हणजे लेमन रिसॉर्ट. त्यामुळे आम्ही जेव्हा आमच्या शाळेतल्या सगळ्या मित्रांचं गेट टुगेदर विथ फॅमिली करायचं ठरवलं, तरी आमच्याकडे ऑप्शन्स खूप होते. म्हणजे अगदी आंब्यात जायचं का गगनबावड्यात जायचं, मग आंब्यामध्ये आले तर इतकी सगळी वेगवेगळी रिसॉर्ट आहेत. पण आम्ही सगळ्यांनी एकमताने ठरवलं की लेमन रिसॉर्ट हे अतिशय उत्तम आहे, कारण इथे जो एक अतिशय चांगला कोझिनेस आहे, अतिशय उत्तम आदरातिथ्य आहे, उत्तम क्वालिटीचं फूड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथली माणसं. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आपण लेमन रिसॉर्टला जायचं आणि आमची ही निवड अगदी सार्थ ठरली. Thank you so much for Lemon Resort.
Thank you sir.